कोकणामध्ये ठाकरे गटाला भाजपा धक्का देणार असं समजतंय, कारण राजन साळवी भाजपामध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश केला जाऊ शकतो. Jai Maharashtra ला सूत्रांकडून ही माहिती मिळालेली आहे. राजन साळवी लांजा राजापूरचे माजी आमदार आहेत. शिर्डी येथील 12 जानेवारीला होणाऱ्या अधिवेशनामध्ये प्रवेश निश्चित झालेला आहे असं समजतंय. सूत्रांकडून या संदर्भातली माहिती मिळालेली आहे. या संदर्भातली सकाळीच आम्ही बातमी दाखवली होती की राजन साळवी हे ठाकरे गटाला रामराम करण्याच्या तयारीत आहेत. आता ते भाजपामध्ये जाणार की शिवसेनेमध्ये जाणार असा सवाल होता, मात्र आता त्यांचा भाजपा प्रवेश जवळजवळ निश्चित झालेला आहे. गेल्या वर्षभरापासून आपल्याकडे दुर्लक्ष केलं जात असल्याची खंत त्यांनी व्यक्त केलेली होती आणि त्यानंतर आता राजन साळवी हे भाजपामध्ये जाण्याची शक्यता आहे. अधिक माहिती जाणून घेऊयात, आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर जोडले गेलेले आहेत. मनोज, आता भाजपामध्ये राजन साळवी जातील असं निश्चित झालेलं आहे, काय माहिती मिळतीये?
नक्कीच आपण बघितलं तर राजन साळवी आता भाजपमध्ये शक्यता आहे अशी माहिती मिळत आहे. आणि आपण बघितलं तर राजन साळवी कुठेतरी नाराज आहे, कारण जे पक्षश्रेष्ठी आहेत त्यांच्याकडनं कुठे समजूत काढली जात नाही आहे आणि त्यासाठी कुठे राजन साळवी आपण बघितलं तर भाजपमध्ये जाण्याची शक्यता आहे. आणि आपण बघितलं तर कोकणमध्ये आता पुन्हा एकदा ठाकरे गटाला मोठा झटका भेटणार आहे. आणि आपण बघितलं तर राजन साळवी हे लांजा राजापूरचे आमदार आहेत आणि तिकडे खात्रीलायक सूत्रांकडून माहिती मिळते की येत्या 12 जानेवारी म्हणजे शिर्डी येथे जो भाजपचा कार्यक्रम होणार आहे या ठिकाणी राजन साळवी हे रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये भाजपमध्ये पक्षप्रवेश करतील अशी माहिती मिळत आहे.
जी जी
त्यामुळे आता कुठे राजन साळवीला मनवण्याची ठाकरे गटाकडनं काय आपण बघितलं तर काही हे केलं जातं का हे पाहणं गरजेचं ठरणार आहे.
जी धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.